हो जिव्हा लागली तळमळ वेथा. तळमळ लागली पाहिजे माणसाला, देव भेटायची तळमळ लागली पाहिजे ना. आपल्याला जर खरी तळमळ अशी जर लागत असेल तर आपण केलेला परमार्थ सफल झाला असं समजायचं. काही घेणं नाही लोकांना तळमळ नाही, देव भेटावा अशी बिन लोकांना इच्छा नाही राहिली आता. हो, लोक भेट देव भेटलाच पाहिजे असं काही कोणाला वाटत नाही आणि तो देव तर भेटत नाही आणि त्याच्याकरता खरंच जीवन आहे होय. गाड्या घोड्या बंगले सगळे हे ज्या गोष्टी आहेत या ह्या तर नष्ट होणार आहेत ना. खरंच सार्थक तर देव भेटण्यातच आहे ना. आणि आता हे सप्ते चालले, हजारो सप्ते चालले, हे चाललं लौकिक सगळ्या गोष्टी चालल्या. हे कशा करताय? ज्यातून काहीतरी देवप्राप्तीचा मार्ग भेटेल, देवप्राप्तीचा मार्ग आपल्याला मिळेल, याच्याकरता ह्या सगळ्या गोष्टी साधू संतांनी घातल्या. कीर्तनकार येते मी बोलत असताना देव पर, परमात्मा भेटावा ही तळमळ मी सांगता सांगता त्यांनी सुंदर प्रमाण दिलं. भेटी लागी पंढरी नाथा, ही तुकोबाराईची अवस्था पाहणं. जिव्हा लागली तळमळ वेथा, जिव्हा लागली तळमळ व्यथा, काय कृप कधी कृपा करी सीमेने. देव माझ्यावर कृपा करेल का काय मला तर माहित नाही ना. म्हणून कै मी उद्धार पावेना, काय कृपा करील नारायण, ऐसे सांगा तुम्ही संत जन, करा समाधान चित्त माझे, कै हे खंड येईल कर्म, पारुष्यातील धर्मा धर्म, कासन याने हे कळेल वर्म, मनबोनी श्रम वाटत असे, काय हे स्थिर राहील बुद्धी, धरिले हा जाईल ते सिद्धी, शेवट तो कधी. म्हणजे ज्यापा तुम्ही नाटाचा अभंग आहे, काही मी उद्धार पावेन. ही तळमळ, ही भावना, ही उत्कंठा जीवाच्या ठिकाणी लागली असली पाहिजे आणि तो परमात्मा तो भेटावा. जर भेटला, योगायोगाने तो परमात्मा भेटला, भेट झाली होती आणि भगवान परमात्म्याचं स्वरूप पाहिलं, अंतःकरण वृत्तीनं त्या परमात्म्याचं स्वरूप अंतःकरणात साठवलं होतं. त्या विरहाला अजून भेटला नाही तोपर्यंत जी अवस्था होती तो भेटावा हा एक विरह, त्याच्यासाठी तळमळ. बरं भेटला, ते परमात्म्याचं स्वरूप प्राप्त झालं, त्या अवस्थेला मिलन काय म्हणतात? मिलन अवस्था म्हणतात. भगवान परमात्म्याची मिलन भेट झाली भगवान परमात्म्याची. आणि तो भेट झालेला परमात्मा गोपिकेनं ते व्रत केलंय ना, आणि गोपिकेनं तो कृष्ण परमात्मा प्राप्तीसाठी साधना केली, यमुनेच्या तीरावर साधना केली होती. तो कृष्ण परमात्मा त्यांना प्राप्तही झाला होता. कृष्ण परमात्मा प्राप्त झाला आणि गोपिकेला अहंकार आला, अभिमान आला. तेवढ्या क्षणामध्ये तो परमात्मा तिथून निघून गेला. कानया रे कानया रे, कानया रे जगदेवी, कानया रे, कानया रे, कानया रे जगदे.
आ कानया रे, कानया रे, कानया रे, कानया रे जगदेवी, कानया रे, कानया रे, कानया रे, कानया रे जगदेवी.
देही भेटी एक वेळा, देही भेटी एक वेळा,
देही भेटी एक वेळा, देही भेटी एक वेळा.
आ कानया रे, कानया रे, कानया रे
कानया रे, कानया रे,
कानया रे, कानया रे जगदेवी. परमात्मा.